मोहोळच्या अप्पर तहसील कार्यालयाच्या विभाजनावरून, मोहोळ तहसील कार्यालयाच्या विभाजनावरून या ठिकाणी आज शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेसची समर्थनार्थ बैठक संपन्न होत असून विरोधी पक्षांनी या ठिकाणी काळे झेंडे दाखवण्यासाठी विरोधी पक्ष पक्षातील सर्व नागरिक आणि अ, नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्या निमित्ताने पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी मोहोळ शहरामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. मोहोळचं राजकीय वातावरण या ठिकाणी तापलेलं या ठिकाणी दिसून येत आहे.